सत्तेचाळीस मायक्रो फायनान्स कंपन्या बेकायदेशीर असल्याचे पुरावे असूनही त्यांच्यावर कारवाई केली जात नसल्यामुळे छत्रपती शासन महिला आघाडीच्या वतीने निदर्शने व घोषणाबाजी करत प्रांत कार्यालयावर मोर्चा काढत ठिय्या आंदोलन करण्यात आले. अखेर प्रांताधिकाऱ्यांनी कारवाईच्या आश्वासनाचे लेखी पत्र दिल्यावर चार तासांनी आंदोलन मागे घेतले.
मायक्रो फायनान्स कंपन्या जबरदस्तीने वसुली करत असून कर्जदार महिलेस दमदाटी, अश्लील शिवीगाळ करून अपमानित करणे, प्रसंगी मारहाणीचेही प्रकार घडत आहेत. याबाबतच्या वाढत्या तक्रारीमुळे छत्रपती शासन महिला आघाडी महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी गेली सहा वर्षे लढा देत आहे. या संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे याबाबत तक्रार केली होती. त्या आधारे झालेल्या चौकशीत सत्तेचाळीस मायक्रो फायनान्स कंपन्या बेकायदेशीर असल्याचा सन दोन हजार एकवीसमध्ये अहवालही दिला आहे. मात्र शासन, खासदार आणि आमदारही या कंपन्यांवर कारवाई करण्यास तयार नाहीत. परिणामी गोरगरीब जनता फायनान्स कंपन्यांच्या जाचाला कंटाळून आत्महत्येचा मार्ग स्वीकारत आहेत. शहर परिसरातील महिन्याभरात दोघांनी आत्महत्या केल्या. त्यामुळे बेकायदेशीर फायनान्स कंपन्यांवर कारवाई करावी या मागणीसाठी संघटनेच्या वतीने संघटनेच्या अध्यक्षा दिव्या मगदूम यांच्या नेतृत्वाखाली महात्मा गांधी पुतळ्यापासून घोषणाबाजी करत प्रांत कार्यालयावर मोर्चा काढला. यावेळी बेकायदेशीर फायनान्स कंपन्यांवर कारवाईबाबत लेखी पत्र मिळाल्याशिवाय उठायचे नाही अशी भूमिका घेत आंदोलक महिलांनी प्रवेशद्वारातच ठिय्या मारला. यावेळी आमदार, खासदार आणि फायनान्स कंपन्यांच्या विरोधात घोषणाबाजी तसेच फायनान्स कंपन्यांमुळे आत्महत्येचे प्रमाण वाढल्याची वस्तुस्थिती दर्शवणारे पथनाट्यही सादर करण्यात आले. तसेच प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांची भेट घेऊन बेकायदेशीर मायक्रो फायनान्स कंपन्यांवर कडक कारवाई करावी, त्यांच्या कर्ज वसुली एजंटावर गुन्हे दाखल करावेत, महिलांचे कर्ज माफ करावे, कथित महिला एजंटावर गुन्हे दाखल करून कारवाई करण्याची मागणी केली. तसेच ठोस कारवाईबाबत पत्र मिळेपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा दिला. अखेर चार तासानंतर लेखी पत्र घेऊन हे आंदोलन मागे घेण्यात आले. या आंदोलनात महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.